नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये एक अशी recipe बघणार आहोत जी भेळ आणि खिचडीप्रमाणे खूप सोपी आहे, पटकन बनते, पण मुलांसाठी मात्र ती एकदम सुपर डुपर Healthy आहे. तर या डिशमध्ये आपण बघू की मी खिसलेला गाजर घेतलेला आहे, ब्रोकोली घेतलेली आहे, त्याचप्रमाणे बॉईल केलेला जो बटाटा आहे तो सुद्धा त्याच्यात मिक्स केलेला आहे. त्याच्यावरती खूप सारं यम्मी चीज मिक्स केलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी 2 एग्स घेतलेले आहेत. 2पेक्षा जास्त एग्स जर घेतला तर ते जास्त पातळ होतं आणि त्याचे Tikkis बनवायला खूप अवघड जातात. सो 2 एकदम सफिशियंट होतात आणि त्याच्यामध्ये बरेचसे 2 मुलं खातील घरातले चिल्ले पिल्ले, एवढं ते सफिशियंट Tikkis बनून जातात. सो हे सगळं टाका, एकदम फुल मिक्स करा. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ, धने पावडर, जिरे पावडर, ब्लॅक पेपर पावडर आणि तिखट हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार चवीनुसार टाकू शकता. मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही तव्यावरती बटर किंवा तूप थोडंसं त्याच्यावरती फिरवा. मी ऑइल जनरली यूज करत नाही लहान मुलांची जेव्हा डिश असते तेव्हा. शेप्स मात्र तुम्ही तुमच्या किडोजला आवडतील तसे बनवा, ट्रायंगल, ओव्हल, छोटा गोल, मोठा गोल, कसा पण कोणताही गोल. मग दोन्हीकडनं हे फ्लिप करून झाल्यानंतर थोडा वेळ झाकून पण ठेवा आणि तुम्हाला दिसून जाईल की ते व्यवस्थित शॅलो फ्राय. लहान मुलांना खायला देताना मात्र ते आतमध्ये जे मेल्ट झालेलं चीज असतं ना, वाह, खूपच भारी लागतं. मी घरी पण इथे टेस्टिंगला माझ्या किडोला दिलेलं आहे, भयंकर आवडलेलं आहे. सॉससोबत सर्व करा, त्यांना पण आवडेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.